कोपरगाव शहरात वंचित बहुजन आघाडीची बैठक संपन्न. तरुणांनी पक्षप्रवेश करत येणाऱ्या सर्वच निवडणुका लढविण्याचा कार्यकर्त्यांचा निर्धार. याबाबत सविस्तर वृत्त असे की, कोपरगाव शहरात 1 जुलै 2025 रोजी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने हॉटेल स्पेन येथे बैठकीचे आयोजन तालुका अध्यक्ष नितीन बनसोडे यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आले होते. या बैठकीत अनेक मोठ्या संख्येने तरुणांनी पक्षप्रवेश केला आहे. त्यामुळे पक्षाला आलेली मरगळ निघून गेली. वंचित बहुजन आघाडीमध्ये नवचैतन्य निर्माण झाले आहे. या बैठकीसाठी प्रमुख उपस्थितीमध्ये प्रदेश उपाध्यक्ष दीक्षाताई शेख, जिल्हा अध्यक्ष विशाल कोळगे, जिल्हा महासचिव अनिल जाधव, युवा जिल्हा अध्यक्ष प्रवीण आल्हाट, ज्येष्ठ नेते अशोक शिंदे, कोपरगाव तालुका अध्यक्ष नितीन बनसोडे, ज्येष्ठ नेते अमजदभाई मनियार उपस्थित होते. याप्रसंगी मुस्ताकभाई बागवान, राजेंद्र जाधव, सचिन शिंदे, सतीश शिंगाडे, सुरज घुसळे, रतन भारती, राजेंद्र पगारे, महेश साळवे, भाऊसाहेब वाकचौरे, किरण सोळसे, रिहान शेख, अशोक जगताप, मुकेश शिंदे, दत्तू घोडेस्वार, आवेश मनियार, रहीम पठाण, अजय टाक, जावेद बागवान, अजिमभाई शेख यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी तरुणांनी पक्षप्रवेश करत येणाऱ्या नगरपालिका, जिल्हा परिषद, ग्रामपंचायत या सर्व निवडणुका स्वबळावर लढविणार असल्याचा निर्धार केला आहे.
मी दिशा पिंकी शेख, राष्ट्रीय कार्यकारिणी सदस्य, वंचित बहुजन आघाडी. आज वंचित बहुजन आघाडीच्या कोपरगाव येथील सगळ्या तरुण मित्रमैत्रिणींसोबत बैठक झाली. येणाऱ्या काळातील या 2-3 महिन्यामध्ये ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांचे इलेक्शन असतील, नगरपालिकेच्या इलेक्शन असतील, या इलेक्शनच्या संदर्भाने आम्ही आमचा आराखडा तयार करतो आहोत, बांधणी करतो आहोत आणि मोठ्या प्रमाणामध्ये स्वायत्त होऊन, स्वतंत्र होऊन ती इलेक्शन लढवायचा आमचा प्रयत्न चालू आहे आणि आम्हाला त्याच्यात यश मिळेल, आज ही उमेद मिळालेली या बैठकीच्या अंतर्गत आम्हाला.
आजची झालेली पक्षप्रवेश सोहळा आणि आजची झालेली बैठक फार कोपरगाव तालुक्यासाठी आनंददायक आहे. का हे होऊ घातलेल्या नगरपालिका असो, जिल्हा परिषद, पंचायत समित्यासाठी एक मोर्चे बांधणी आजच्या बैठकीतून दिसून आली. तालुक्याच्या वतीनं गटबांधणी, गणबांधणी आणि ज्या मागील विधानसभेच्या नंतर जो काळ गेला त्याच्यात ज्या बूथला आपण मरगळ आलेली होती, आज त्या बूथला नवीन उजाळा देण्याचा प्रयत्न करण्यात आला. जेणेकरून आज आपल्याला जिल्हा परिषदसाठी, पंचायत समितीसाठी आणि नगरपालिकेसाठी एक उत्साहवर्धक वातावरण वंचित बहुजन आघाडीचं तयार झालं आणि वंचित बहुजन आघाडी स्वबळावर वंचित बहुजन आघाडी निवडणूक लढवली.
जय भीम. पक्षश्रेष्ठींकडून येणाऱ्या आगामी निवडणुकाबद्दल जे काही आदेश आले होते त्यासाठी दिशाताई, विशाल भैया कोळगे यांची इथं कोपरगावात आले आणि नवीन कार्यकर्त्यांचा जो प्रवेश घेऊन येणाऱ्या निवडणुकामध्ये काय काम करता येईल आणि स्वबळावर कसं लढता येईल यासाठी जे त्यांनी मार्गदर्शन केलं, जे मार्गदर्शन केल्यानंतर युवकांचा आम्हाला चांगला प्रतिसाद मिळाला आणि येणाऱ्या काळामध्ये पंचायत समिती, जिल्हा परिषद आणि नगरपालिका ही वंचित बहुजन आघाडी स्वबळावर लढणार. ही कार्यकर्त्यांनी आता कंबर कसून कामाला लागण्याची तयारी केली आणि पक्षाने दिलेल्या आदेशाचं आम्ही पूर्णपणे पालन करून आम्ही कोपरगाव तालुक्यातील सर्वच निवडणुका वंचित बहुजन आघाडी या नावाखाली आणि झेंड्याखाली स्वबळावर लढणार, एवढा आम्ही शब्द देतो.